नमस्कार, Potoba Maharashtraमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला gavarichi bhaji दाखवणार आहे. आपण नेहमी करतो त्यापेक्षा थोडीशी वेगळी गवार आम्ही करणार आहोत. आता मी तुम्हाला पहिलं साहित्य दाखवते. ही गवारीची गवार आहे आणि ही गवार तुम्ही बघितलं असेल तर खूप अशी लांब, फक्त त्याची नार ना नाक हे दोन्ही साईडचे देठं काढलेत, बाकी ती तशीच अख्खी ठेवलेली आहे. त्याच्यानंतर ही गवार मी आता जी घेतली आहे ती अर्धा पावशेर गवार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसतोय हा कांदा लसूण मसाला आहे आमचा घरचा. त्याच्यानंतर हा हिंग आहे, ही हळद आहे, हे दाण्याचं कूट आहे. दाण्याचं कूट मी एक टेबलस्पून घेतलेलं आहे. हे तिळाचं कूट आहे, तीळ भाजायचे आणि त्याचं कूट बनवायचं, थोडंसं भरडं बनवायचं. तुम्ही बघा हे असं अशा टाईप. आणि हे दोन टेबलस्पून घेतले. तेल घेतले मी, हे तेल एक साधारण एक पळीभर तेल आहे आणि हे चवीपुरतं मीठ आहे. आता आपण प्रोस आणि ह्या गरम मसाला आहे. आता आपण प्रोसिजरला सुरुवात करूया. आता आपण कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाची कृती म्हणजे ही जी आपण गवार आहे ही गरम पाण्यामध्ये घालायची आहे. कोण कोण लोकं गरम पा पूर्ण उकळतात ते, पण उकळायची काही गरज नाही. ही गवार अशी आपण त्याच्यामध्ये तुम्ही बघाल मी गरम पाणी घालते, उकळलेलं पाणी घालायचं आणि मग त्याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं किंचितसं. आणि ही एक पाच मिनटं गवार याच्यामध्ये मर्ज भिजवून ठेवायची, म्हणजे थोडीशी ती सॉफ्ट होते. कारण उकडली गवार तर त्याची चव जाते, म्हणून उकळायची नाही, गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवायची फक्त एक पाच मिनटं. पाच मिनटं झालेली आहेत आणि आता आपण फोडणी टाकूया गवारीला. सगळ्यात पहिल्यांदा मी तेल घालून घेते कढईमध्ये. एक पळीभर तेल घालायचं. ॲक्च्युली या कृतीला थोडंसं तेल थोडंसं चढतं घालायचं, थोडं जास्ती घालायचं, कारण ते आपण पाणी न घालता शिजवणार आहोत, त्यामुळे ती तेलावरच शिजते, त्यामुळे तेल थोडंसं जास्ती घालायचं, डाएटचा विचार करायचा नाही. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हिंग घालणार आहोत.
हिंग पटकन घालायचा, म्हणजे मग त्याच्यामध्ये हे होत नाही, करपला नाही पाहिजे तो. आणि मग आपण हळद घालणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा. आणि आता आपण हे हिंग आणि हळद थोडीशी हे झाल्यानंतर लगेचच आपण हे पाण्यातनं काढून गवार त्याच्यामध्ये घालायची. थोडंसं सावकाश करायचं, कारण पाण्यातून काढलेली डायरेक्ट तेलात घालतोय म्हटल्यानंतर ते उडायची शक्यता असते, त्यामुळे चांगली गाळून घ्यायची. हे बघा, खूप छान वास आला हिंगाचा. फक्त हिंग आणि हळदवरती फोडणी घालायची, त्याच्यामध्ये बाकी काही मोहरी जिरं वगैरे घालायची काहीही गरज नाही. आपण बघाल आता. आता हे हलवायचं चांगलं. आणि कधीही लक्षात ठेवा की असं करताना जर तुमच्याकडे लोखंडी कढई असेल तर ती जास्त वापरा तुम्ही, कारण ती चव जी असते ती खूप वेगळी लागते साध्या पातेल्यात केलं आणि लोखंडी कढईची. तर आता ही चांगली भाजून घ्यायची. आणि याच्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. थोडंसं मीठ आपण गरम पाण्यामध्ये घातलं होतं आणि आता थोडंसं मीठ घालणार आहोत. आता आपण हे चांगलं हलवलेलं आहे आणि आता आपण एक पाच मिनटं हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे वाफेवरती गवार थोडीशी शिजली पाहिजे. तर आता हे मी झाकून ठेवते, आता पाच मिनटं ठेवूया. आता पाच मिनटं झाली आहेत, तर आपण आता हे ताटली काढूया बघा. आणि आता आपण याच्यामध्ये गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी जी आमची आहे ती घालायची आहे याच्यामध्ये. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला, की तुम्हाला तिखट लागत असेल तर तुम्ही तिखट घालू शकता. आणि ज्यांना कोणाला थोडासा गूळ किंवा साखर घालायची सवय असेल त्यांनी ते घातलं तरी चालेल, पण आम्ही ते गूळ वगैरे घालत नाही, त्यामुळे हा गरम मसाला मी घालते आता.
आणि पुन्हा हे चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण ती चटणी त्याच्यामध्ये शिजली पाहिजे, नाहीतर मग काय होतं, कच्चं लागतं ते, चटणीचा कच्चा स्वाद येतो, म्हणून ती चांगली त्याच्यामध्ये परतून घ्यायची. आता ही झाकायची काही गरज नाही आहे, कारण ती चांगली वाफेने छान मऊ पडलेली आहे आता गवार. आता तुम्ही बघू शकता ही चांगली चटणी त्याच्यामध्ये भाजली गेलेली आहे. आणि याची अशी स्पेशालिटी आहे की याच्यामध्ये अजिबात पाणी न घालता आपण ही gavarichi bhaji करतोय. आता मी हे तिळाचं कूट जे घेतलं होतं, ह्याला तिळकूट थोडंसं जास्त घेतो आपण, दोन टेबल स्पून घ्यायचं आहे आणि <clears throat> ते घालायचं आहे. आणि हे दाण्याचं कूट घालायचं आहे. दाण्याचं कूट थोडंसं कमी घालायचं, हे एकच टेबल स्पून मी घेतले, थोडंसं भरडं, कारण दाण्याच्या कुटाने काय होतं, दाण्याचं कूट जर तुम्ही जास्त कुठल्याही भाजीला घातलं तर भाजीची चव जाते, त्या भाजीची चव आहे ना ती लागत नाही, मग ते दाण्याच्या कुटाचाच वास येतो त्याला, त्यामुळे दाण्याचं कूट शक्यतो अवॉइड करायचं, जास्ती घालायचं. आणि हे बघा तुम्ही, ही आता झालेली आहे गवार. आपण मीठ पण घातलेलं आहे, सगळं घालून झालेलं आहे आता. आता आपण एक पाच मिनटं ही थोडीशी वाफवूया आणि मग सर्व करायला तयार राहील. आता पाच मिनटं झालेली आहेत आणि आपण वाफ, वाफ द्यायला ठेवलं होतं. आता आपण हे काढूया. हे बघा, अशी गवार होते छान विदाऊट पाणी, आणि शिजलेली पण आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, शिजलेली पण आहे गवार, बघितलं का? आता आपण ही सर्व करायला तयार झाली gavarichi bhaji. आता आपली भाजी तयार आहे. गरम गरम सर्व करा, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खूप छान लागते. आणि परत आपण भेटूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि परत आपण भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.